भगवान श्रीराम सोन्याच्या हरणाच्या पाठीमागे का धावले याचेही उत्तर एका ओवीमध्ये भगवान श्रीकृष्णाने दिलेलं आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 394. देव म्हणतात, माईक मृगाचे सुवर्ण भान,
माईक मृगाचे सुवर्ण भान,
जरी जाणे रघुनंदन,
जरी जाणे रघुनंदन,
तरी भक्त लळे पाळन,
तरी भक्त लळे पाळन,
करी धावून मृगामागे,
करी धावून मृगामागे.
सीता माता ही पूर्ण भाविक भक्त आहे हे भगवान श्रीरामाने जाणले होते, म्हणून तिच्या बोलण्याप्रमाणे तो हरणाच्या पाठीमागे धावत गेला. हा सोन्याचा हरिण मायावी आहे हे भगवान श्रीराम चांगल्या प्रकारे जाणत होते, परंतु भक्ताच्या इच्छेसाठी ते हरिणाच्या पाठीमागे धावत गेले. जसं लहान बाळाचा एखादा हट्ट पुरवण्यासाठी आई जशी धावपळ करत असते, त्याप्रमाणे प्रभू श्रीरामही भक्त सीतामातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या मायावी हरणाच्या पाठीमागे धावले. ज्या रामाने वानरांच्या गोष्टी ऐकूनही मनात विकल्प धरला नाही, तो जर सीतेच्या शब्दासाठी मृगाच्या मागे धावला तर यात नवलते काय? म्हणून भक्तांच्या प्रेमापोटी ते हरणाच्या पाठीमागे धावत गेले. ज्याच्या चरणांची सूक्ष्म धूळ भगवान शंकर सुद्धा आपल्या मस्तकावर धारण करतात, तो प्रभू श्रीराम सीतामातेच्या शब्दासाठी मायावी हरणाच्या पाठीमागे धावत गेला. इतकं आवड देवाला भक्तांची असते, म्हणून भक्तांसाठी देवाशी कामं करत असतो.